पाहिजे. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी असंख्य योजना, बहिणींना पन्नास टक्के एस टी मध्ये तिकीट केलं, पंधराशे रुपये दर महिन्याला तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकले आणि त्याचा एवढी फलश्रुती झाली की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये युतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. त्याला एकमेव मंत्री जबाबदार होते ते आदरणीय एकनाथ शिंदे, ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे महाराष्ट्रात युतीची सत्ता आली. आणि आज आमच्या तळोद्याच्या लोकांनी सुद्धा ठरवलं, माझ्याकडे मी आमच्या दादाने बोला, ये सच है कि ये तळोदे वाले इतने कलाकार है, इतनी गर्दी तो मैं भी नंदुरबार में बोला नहीं कर सकता जितनी तुमने कर दी. एवढ्या माझ्या बहिणी प्रेम करतात यांच्यावर. चंदू भैया तर ठीक आहे, आमच्या दादा ठीक आहे, आमदार आहे, आम्ही घरचे करोडपती आहोत, पण यांच्या बिचाऱ्याकडे काही नसताना सुद्धा तळोद्या शहराशी बांधिलकी ठेवणारे माझे मित्र हे आहेत. आणि हे पाचही लोक ज्या मोठ्या जिद्दीने, मोठ्या विश्वासानं समाजाची सेवा करतात आहे. नगरपालिकेची निवडणूक तर एक माध्यम असतं समाजाची सेवा करायचं. जर इनकी नीति और नियत साफ रही तो तळोदे में कोई इनको गिरा नहीं सकता, इतना तो मेरे को भी मालूम है. ज्या ज्या मित्रांनी आता गेली वर्ष पाच वर्षापासून मी यांना बघतोय, मी तुमच्या विरोधात भी होतो, तुम्हारे साथ भी था, तुम मेरे को भी झटके मारते थे, पण तरी त्यांचं काम त्यांचं त्यांचं चालत राहायचं. आणि एवढं चांगलं काम करत असताना आमच्या तळोद्याचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या तळोद्याच्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, ही एकमेव भूमिका आहे. भेटवस्तूला किंमत नाही, प्रेमाला किंमत आहे. प्रेमाला ज्या प्रेमाने, ज्या आत्मीयतेने ते तुमच्यासाठी करतात तेवढी आत्मीयता तर सख्खा भाऊ बी दाखवत नाही, हे मला बी मान्य करावं लागेल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की भविष्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना संघटितपणे राहायचं आहे. मी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर माझ्या पदाधिकाऱ्यांना वचन दिलं की दर शुक्रवारी मी तळोद्यामध्ये येईन, तळोद्याच्या आमच्या कार्यालयामध्ये आम्ही बसू, आमच्या दादा आणि मी दोघं येत असतो. दुर्दैवानं त्या आमच्या कार्यालयाला सुद्धा नगरपालिकेने नोटीस दिल्या. आमच्या कार्यालयाच्या मुळे दोनशे लोकांना नोटीस मिळाली, दोनशे गरिबांचं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न तळोद्याच्या नगरपालिकेने केला. आणि मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला, नगरविकास मंत्र्याला सांगितलं की एकीकडे तुम्ही म्हणतात की कंटेनरमध्ये कार्यालय काढा, आणि लोकांची सेवा करा, रस्त्यावर बसा, परंतु लोकांच्या मध्ये राहा. आणि दुसरीकडे नगरपालिका आम्हाला नोटीस देते. मला अभिमानाने भाऊ सांगावंसं वाटेल की माझ्या नेत्याने, या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याने एक मिनिटामध्ये सगळ्या नोटीसींना स्थगिती दिली आणि सांगितलं की नाही, तळोद्याचं एक बी अतिक्रमण निघणार नाही. आणि तेच आदेश आज आणून दिले. मला आठवतं, मी जेव्हा नंदुरबारमध्ये एक अपंग लोकांचा कॅम्प घेतला, मला तळोद्यामध्ये सुद्धा लोकांनी सांगितलं की भैया, काही अपंग लोकांच्या वस्तू येऊन एक वर्ष झालं, त्या वस्तू खराब होतात आहे, पंचायत समितीच्या गोडाऊनमध्ये सडतात आहे. मी स्वतः राजेश दादाला सुद्धा सांगितलं की दादा, ताबडतोब त्या वस्तू वाटायला पाहिजे. एक दिवस मी तारीख देतो, आपण दोघं मिळून वाटू. दुर्दैवानं मी त्या दिवशी येऊ शकलो नाही, पण लोकांना मला वाटतं पन्नास साठ वस्तू लोकांच्या पर्यंत गेल्या, जंग खात पडल्या होत्या पंचायत समितीच्या ह्याच्यात. मी आजही मी पण तुम्ही जरा मला सगळ्यांनी राखी बांधली नसेल तरी तुमच्या वतीने आमच्या सरिता ताईने आम्हाला राखी बांधली आहे. मी त्या राखीचं राखीचं वचन तुम्हाला देतो की आम्ही सुद्धा तळोद्याच्या सगळ्या भगिनींना वचन दिलंय की जे तुमचा घरकुलचा प्रश्न आहे, जे तुमची क्या नाम उसका बारगळ जमीनदार जमीनदारची जी भानगड आहे, तुमचे बारगळापासून तुमची सुटका केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं वचन द्यायला तिथं आलोय. काही बी होऊन गेलं, जर सरकार तीन पक्षाचं असेल, सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला तरी उच्च न्यायालयामध्ये तुमच्यासाठी भांडण करायची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि मी मागेही सांगितलं होतं की एक रुपया तुमच्याकडनं नको, किती बी पैसे लागले तरी आमची खर्च करायची ताकद आहे. परमेश्वराने आम्हाला दोन पैसे दिले आहेत, तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर भांडणार. अख्ख्या राज्यामध्ये गुलाबराव, अख्ख्या राज्यामध्ये जागिरी खालसा होऊन गेली आहे, पूर्ण देशामधली जागिरी नष्ट झाली. आणि भाऊ दुर्दैवानं या तळोदे शहरामध्ये बारगळांच्या नावावर नगरपालिकेचे रस्ते बी आहेत, गरिबांची घरं बी आहेत. आजही शबरीच्या घरकुलाच्या माध्यमातून सतराशे घरं मंजूर होती, पण तुम्हाला ती मिळाली नाही, कारण जमीन तुमच्या नावावर नव्हती. मी दोन लक्षवेधी लावल्या होत्या, दोन, एक घरकुलच्यासाठी आणि दुसरी जमिनीसाठी. बावनकुळे साहेबांनी सुद्धा मला आश्वासन दिलंय, माझी मीटिंग होईल पुढच्या आठवड्यामध्ये, पण तुम्हाला न्याय मिळवून देईल तळोदेकरांना. बारगळ माझा मित्र आहे, बारगळचं माझं भांडण आहे असं नाही, नाही तर तुमल्या वाटत येऊ भलता लटकना, यांनी काय त्या नदीत पटत नाही, मन काही नाही त्या नदीन वांदा. पण मी सांगते नाही भाऊ, जो विषय आहे तो गावाचा आहे. गावाला मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या सतराशे झोपडीधारकांना सुद्धा कुठल्याही परिस्थितीत त्यांचे बी घरं परत आदिवासी खात्यातून मंजूर करून देईल, घरं बांधायचे पैसे देईल. आता तर आमच्या दादा बी आहे माझ्या बरोबर. आमच्या दादा आणि मैं दो आमदार भी तुम्हारी आशीर्वाद से एकदम रुबाबदार है. मैं एकदम प्रेम से बोलता, ये मुझ पे दाव देता. ऐसा ही होना, एक मोहब्बत से दुकान चलाएगा, एक कुठे अडचण आली तर सांगेल आणि आपले प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी तोपर्यंत तळोद्याच्या जनतेशी बांधील आहे जोपर्यंत बारगळ समुदायाचा प्रश्न किंवा बारगळ जमिनीचा प्रश्न मिटत नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हे एकदम गरीब कार्यकर्ते आहेत, हे तुमच्यासाठी एवढा वेळ देतात आहे, एवढी सगळी तुमच्यासाठी मेहनत करतात आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही यांच्या वार्डात आहात की नाही माहित नाही, पण या सगळ्यांच्या मागे तुमचे आशीर्वाद खंबीरपणे ठेवता. सगळ्या भगिनी यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. भविष्यामध्ये आम्ही तर रोज येणार आहोत, दर शुक्रवारी तुमच्यामध्ये येईल, पण आमच्या लायक काही काम असतील, नंदुरबारमध्ये काही काम असेल तरी तुम्ही सदैव आम्हाला सांगा, आम्ही आमच्या परीने तुम्हाला मदत करू असं वचन देतो. पुनश्च एकदा फार मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आला, कारण गुलाबरावजींना संध्याकाळी दहीहंडीचा कार्यक्रम आहे आणि जळगावला त्यांच्या मतदारसंघामध्ये जायचं आहे. माणूस मतदारसंघाची पहिले काळजी घेतो, पण यांनी ठरवलं की नाही, माझ्या शिवसेनेचा कार्यक्रम आहे, माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मदत जर माझ्या जाण्याने होत असेल तर मी नक्की येतो. आणि आज ते आपल्या विनंतीला मान देऊन आले, मी त्यांच्या सुद्धा मनापासून आभार मानतो. भविष्य में तुम चिंता मत करो, अपनी युति होगी नहीं होगी, जो भी फैसला होगा वो एकनाथ शिंदे यानी देवेंद्र फडणवीस ने अजीत दादा लेंगे, उनका जो फैसला होगा उसके मुताबिक हम काम करेंगे, पर उनका जो फैसला है वो हमारे लिए अंतिम है. हम भविष्य में सब मिलके काम करेंगे. शहराचा विकास हेच आमचं ध्येय आहे आणि भविष्यामध्ये तळोद्याच्या लोकांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.